नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील appi amchi collector ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. या मालिकेत नवनवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच या मालिकेच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण पात्राचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो पात्र व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, या मालिकेत अमोल हे पात्र साकारणाऱ्या बालकलाकाराचे निधन होणार आहे. कारण अमोलचा केमोथेरपी करताना अचानक श्वास रुकतो व त्याला दम लागतो. त्यामुळे आता अमोलचे मृत्यू होणार की तो या संकटातून वाचणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर तुम्ही appi amchi collector ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.